जलपर्णीतील गैरव्यवहारांबाबत विचारणा करताना नगरसेवकांच्या कार्यकर्त्यांकडून अतिरिक्त आयुक्त राजेंद्र निंबाळकर यांना महापौर मुक्ता टिळक यांच्या दालनात मारहाण होण्याची धक्कादायक घटना महापालिकेत दुपारी सव्वा चारच्या सुमारास घडली. जलपर्णीतील गैरव्यवहारात भाजपचे पदाधिकारी आणि महानगरपालिकेचे अधिकारी यांचा सहभाग असल्याचे म्हणत राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसने महापौरांच्या दालनामध्ये आज आंदोलन केलं होतं. त्यावेळी अतिरिक्त आयुक्त निंबाळकर तेथे होते. नगरसेवक अरविंद शिंदे, ravindra dhangekar यांनी निंबाळकरांना काही प्रश्न विचारले तेव्हा त्यांनी दिलेल्या उत्तरांनी धंगेकर, शिंदे यांचे समाधान झाले नाही. त्यांच्यात वादविवाद झाले. त्यावेळी उपस्थित नगरसेवकांच्या काही कार्यकर्त्यांनी महापौरांसमोरच निंबाळकर यांना मारहाण केली. अतिरिक्त आयुक्त निंबाळकर यांनी नगरसेवकांची लायकी काढल्याने त्यांना मारहाण केल्याचे सांगितलं जातंय.
पुणे महानगरपालिकेच्या
त्यामुळे येतानाच ते बॅरिकेड ठेवून आले.
आज महापौरांच्या दालनामध्ये आम्ही विरोधी पक्षनेते, नगरसेवक, सर्व पक्षाचे गटनेते जे पेपरला वृत्तपत्रामध्ये बातमी छापून आली किंवा जलपर्णीच्या संदर्भामध्ये छत्तीस कोटीचं टेंडर आणि ते रद्द करण्यात आला, त्याच्यामध्ये फार मोठा भ्रष्टाचार झाला, याची चौकशी किंवा यांची विचारणा आम्ही महापौरांच्या दालनात करायला गेलो आणि तिथं आम्ही बैठं आंदोलन केलं. आणि हे बैठं आंदोलन करत असताना महापौरांना आम्ही विनंती केली की बा याच्यामध्ये कोण चोर आहेत, कोण कुणी हे चुकीचं केलेलं आहे, त्यांचं शोधून त्यांच्यावर कारवाई करा. त्यावेळेला त्यांनी आयुक्तांना फोन केला, additional commissioner निंबाळकर साहेबांना तिथे बोलवलं. तर काही आमचे सदस्य किंवा आम्ही सांगितलं की बा ह्यां ह्यांनी जे प्रकरण जे केलेलं आहे ते ह्यांच्याकडनंच कशी माहिती मिळणार आहे, तर तुम्ही आयुक्तांशी बोलत. तर mayor साहेब आयुक्तांशी बोलत होते. त्यावेळेला काही सदस्य म्हटले बा तुम्हीच हे चुकीचं करता, तुम्ही कसं हे माहिती देता? तर ते म्हटले की मी माहिती देत नाही, तर मी तुम्हाला सांगतो हे आमच्याकडनं झालेलं आहे, आम्ही ते रद्द केलेलं आहे. असं नव्हतं, त्यांनी एकेरी नगरसेवकांना तुम्ही काय लायकीचे आहे अशा प्रकारचं संबोधलं त्यांनी आणि त्यामुळे नगरसेवक आक्रमक झाले आणि त्याच्यातनं थोडा वाद झाला. परंतु महापौरांनी हा विषय पुणे शहराचा असल्यामुळे मिटवण्याची भूमिका घेतली. आम्ही तिथे अरविंद शिंदे आम्ही गेलो, मिटवण्याची भूमिका घेतली व चुका दोन्हीकडनं असतील तर दोघांनी माफी मागावी असं आमचं दो म्हणणे होतं. परंतु तसं न करता एकतर्फी त्यांनी निर्णय घ्यायचं ठरवलं. आम्ही त्यांना सांगितलं की बा तुमची काय चर्चा होती ती तुम्ही आम्हाला कळवा. परंतु आता आम्हाला असं कळलं की बा महापौरांनी जाहीर केलं की बा जे काय निर्णय प्रशासनाला घ्यायचा तो घेऊ द्या, आणि महापौर तिथनं गेल्या.
तेवीस कोटीची नदीमध्ये jalparni नसताना निविदा काढली आहे आणि ती निविदा काढण्याचं जो खाते प्रमुख आहे ज्यांनी एस्टिमेट मान्य केलं त्या लोकांच्या संदर्भात आम्ही आयुक्ताला सकाळपासून वाट, आयुक्त काही दिवसभर कार्यालयात आले नाही म्हणून आम्ही निवेदन दिलं. दुपारी महापौर येणार होते म्हणून महापौरला आम्ही निवेदन द्यायला मी आणि आमचे सगळे सभासद गेलो की ह्याच्या अगोदरसुद्धा ग्लोबलचा विषय असेल, अनेक भ्रष्टाचाराचे विषय आम्ही कागदोपत्री दिले, पण आम्हाला त्याच्यावर कुठेही चौकशी होताना दिसत नाही. तर तुम्ही आयुक्तांशी बोलून ह्या प्रकरणाची चौकशी करा एवढी आमची साधी मागणी होती, म्हणून आम्ही बैठं आंदोलन केलं होतं. आणि ज्या अधिकाऱ्यांनी एस्टिमेट कमिटीमध्ये हे सगळं प्रकरण तयार केलं, ज्या ठेकेदारावर संगनमत केलं, तेच अधिकारी म्हणजे निंबाळकर तिथं पोचले. आम्ही बोललो होतो ज्यांच्याबद्दल आम्ही तक्रार करतो त्यामुळे तुम्ही बोलू नका, तुम्ही आयुक्तांशी बोला. म्हणून आई महापौर आयुक्ताशी बोलत होते आणि आयुक्त म्हणले की मी चोवीस तासामध्ये त चौकशी करतो आणि कळवतो. आमचं तिथं संपलं होतं. तेवढ्यात हे आले आणि ते सांगायला लागले की मी किती बरोबर आहे, मी किती व्यवस्थित केलं. तर आम्ही म्हणलो तर आम्हाला हा खुलासा नको आहे, जो काही खुलासा आयुक्तांच्या चौकशीत निघेल तो होऊ द्या. तर त्यामध्ये एका ब-, सभासदांनी आणि कार्यकर्त्यांनी म्हणलं की बाबा तुम्हीच प-, प्रकरणं करता, तुमच्याच निवेदेमध्ये चोऱ्या होतात आणि मग तुम्हीच आम्हाला खुलासा द्या, आम्हाला तुमच्याकडनं नको वरिष्ठ अधिकारी. महापौर साक्षीला असताना महापौर म्हणले की मी निवृत्त न्यायाधीशामार्फत चौकशी करते. आम्ही स्वागत केलं. तेवढ्यात आम्ही एवढं बोलल्यानंतर त्या निंबाळकर साहेबांनी तुमच्या लोकांची लायकी आहे का आम्हाला हे विचारायची, अशा पद्धतीने हातवारे करून एक अधिकारी तिथं चाळीस नगरसेवक, विरोधी पक्षनेता, शहर अध्यक्ष, महिला नगरसेविका, हे सगळे पत्रकार सगळे तिथं उपस्थित असताना एक अधिकारी डायरेक्ट हातवारे करून आमच्याकडं बघून मग आम्ही त्याला जा विचारा तू लायकी कुणाची काढतोय. तेवढ्यामध्ये तो गोंधळ सुरू झाला. त्याच्या पाठीमागनं काही कुणी आ, घोषणा द्यायला सुरुवात केल्या, त्याच्या सेक्युरिटी आले, सेक्युरिटीने आम्हाला ढकललं, मग आमचे धक्काबुक्की झाला. हा एवढा सरळ विषय असताना सुद्धा आम्ही त्याला म्हणलं होतं त्यांना की बुवा तुम्ही महापौरांकडे येऊ नका, म्हणजे महापौरांना विनंती केली होती, तरीही ते महापौरकडे आले आणि ज्या पद्धतीने अवाच्य शब्द आणि महानगरपालिकेमध्ये नगरसेवकांचा अपमानकारक जो शब्द वापरला त्याचा आम्ही निषेध करतो. महापौरांच्या दालनामध्ये फक्त नगरसेवक म्हणून आम्ही गेलेलो होतो, तिथं कार्यकर्ते कोणाचे होते आम्हाला माहीत नाही, आणि असतील तर त्याची चौकशी करावी आणि तुम्ही त्याच्यावर जो काही योग्य ती कारवाई असेल करावी. पण नगरसेवक तिथं बसलेला असताना जी चप्पल भिरकावून मारली ती माझ्या खांद्याला लागलेली, त्यांना नाही लागलेली. मोबाईल जो फेकून लागला तो मला लागला, म्हणजे तो कुणाला मारला जात होता? जर त्यांना फेकून मारला असता तर त्यांना लागला असता. म्हणून आमचं म्हणणं आहे की व्हिडिओची पूर्ण तपासणी करा आणि तुम्हाला जर दोषी वाटत असेल आणि जर आमच्या सभासदांकडनं चुकलं असेल तर आम्ही दिलगिरी व्यक्त करायला तयार आहोत, पण तुम्ही जो लायकी शब्द काढला तुम्ही पण दिलगिरी व्यक्त करा. पण त्यांचं तसं म्हणणं नाही आहे, मी जे बोललो ते योग्य आहे, मी तुम्ही तुम्हाला अधिकार नाही विचारायचा.
आमचे कार्यकर्ते नव्हते. आम्ही तुम्हाला परत सांगतो की आम्ही दुपारी नगरसेवक म्हणून फक्त गेलो होतो आणि आमचे तीस नगरसेवक होते तिथं. कार्यकर्ते त्या महानगरपालिकेच्या दा म्हणजे महापौरांच्या दालनामध्ये पूर्वीच अनेक लोक बसून होती ना. नाही, महापौरांनी आम्हाला विनंती केली की हा योग्य विषय नाही आहे, हा महापालिकेच्या बदनामीचा विषय. तर आम्ही तेच सांगितलं की एवढे इथं अधिकारी आहेत, त्या अधिकाऱ्यांनी यांच्या लाईफ टाईममध्ये, आम्हाला आज बावीस वर्ष झाली महानगरपालिकेमध्ये, बावीस वर्षामध्ये आम्ही आरतुरं तरी कोणत्या अधिकाऱ्याशी बोललो आहे का? हे आमचा रेकॉर्ड. ह्याच्या अगोदर आम्ही काही मारतोड केली असेल, तोडलं असेल तर गोष्ट वेगळी आहे, पण आमचा रेकॉर्ड नसताना तुम्ही आज आमच्यावर आरोप करताय. हे एवढे अधिकारी एकाने सांगावं की माझ्याबरोबर असा क-, प्रकार घडला. पण निंबाळकर साहेब जेव्हापासून आलेत, गेल्या एक दोन महिन्यापासून आम्ही मुख्य सभेमध्ये त्यांच्या भ्रष्टाचाराचे विषय काढले की त्यांना राग येतो. त्यांच्याबद्दल आम्ही लेखी तक्रार आयुक्ताला दिली की त्यांना राग येतो. ग्लोबलचा विषय असो, ते ब्लॅकलिस्टेड अधिकाऱ्यांना, ठेकेदारांना कामं देतात ह्याची तक्रार केली, हा राग त्यांच्या मनात आहे, म्हणून गेल्या महिनाभरापासून ते आमच्याबरोबर ह्या पद्धतीने वागतात. आम्ही आमची तयारी, जर आमच्याकडनं चुकलं असेल, आयुक्तांनी व्हिडिओ बघावा, महापौरांनी व्हिडिओ बघावा, आणि महापौरांनी मोठ्या मनाने, कारण महापौर साक्षीला होते, महापौरांनी सांगा तुमचं चुकलं, आम्ही सॉरी म्हणायला तयार आहे, पण लायकी शब्द काढला हे त्यांचं जर चुकलं असेल तर त्यांनी सॉरी म्हणावं. पण त्यांचं तसं म्हणणे नाही की मी लायकी बोललो हे माझा विषय नाही, तुम्ही सगळ्यांनीच माझी चाळीस नगरसेवकांनी लेखी माफी मागितली पाहिजे असा हट्टावर येते. महापौरांच्या दालनामध्ये नगरसेवक न्याय मागायला येतात तेव्हा महापौरांना ती गुंडगिरी वाटते, आणि ज्या वेळेला भाजपच्या स्वीकृत नगरसेवक सभागृह नेता बसणं महापौरचं कार्यालय फोडतो, ती गुंडगिरी नाही महापौरांना आठवत. आमच्याकडनं असं कोणतं तिथं काय फोडलं गेलं हे तर सांगा. आज महापौर जे शब्द वापरतायत, महापौर तिथं साक्षीला होते, जर गुंडगिरी जर हा शब्द झाला असता तिथे ती इजा झाली असती. पण ज्या वेळेला ह्यांच्याच स्वीकृत नगरसेवकांनी ह्यांचे ऑफिसेस फोडले, गुंड आणून फोडले, तेव्हा नाही महापौराला आठवलं गुंडगिरी. म्हणून हे खोटे आरोप करणं सोडा. आणि हा जो निवेदाचा भ्रष्टाचार आहे ह्याच्यामध्ये भाजपाचा पदाधिकारी आहे, हे लेखी आम्ही लेखी दिलेलं आहे आयुक्ताला आणि महापौरला, त्यामुळं खास करून त्यांचा राग आहे. आम्ही त्याच्यामध्ये सांगितले की माजी पदाधिकारी आणि आत्ताचा असणारा पदाधिकारी या निविदा प्रक्रियेमध्ये समाविष्ट आहे, तो दबाव टाकतोय. आणि आम्ही हेही सांगितलं की खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या सभासदाचा भाऊ असं लेखी सांगितल्यामुळं आज भाजपचे पदाधिकारी जे व राग पर्सनली घेतात तो हा राग आहे त्यांचा.
आज माझ्या दालनामध्ये विरोधी पक्षाचे नगरसेवक हे जलपर्णीच्या जे टेंडर आहे त्या टेंडरच्या बाबत निषेध व्यक्त करण्यासाठी आले होते. त्यावेळेला माननीय निंबाळकर साहेब यांना मी बोलवून घेतलं होतं. माननीय आयुक्त साहेबांशी चर्चा केली होती आणि या संदर्भातली संपूर्णपणे माहिती मला चोवीस तासाच्या आत द्यावी अशा सूचना देखील दिलेल्या होत्या.
परंतु या ठिकाणी नगरसेवक आणि प्रशासन यांच्यामध्ये आज जी घडलेली घटना आहे ही अत्यंत दुर्दैवी आहे आणि ती माझ्या दालनात घडली. याबाबत या महानगरपालिकेमध्ये कुठलीही गुंडगिरी, कुठलीही जुलूमशाही ही निषेधार्हच आहे, ती खपवून घेतली जाणार नाही. माननीय आयुक्त आणि सर्व प्रशासन यांच्याशी या बाबतीमध्ये सविस्तर चर्चा करून त्यांनी आयुक्तांनी या बाबतीमध्ये निर्णय घे घ्यावा अशा सूचना दिल्यात.